कवळीथ ते सावखेडा दरम्यान रस्त्याला साईट पट्ट्या नसल्याने बस झाली पलटी. बस काळ्या मातीत खचल्याने आठ प्रवासी जखमी झाल्याची घटना आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. आठ प्रवाशी जखमी. सविस्तर वृत्त असे की शहादा आगारातील बस क्रमांक एम एच पूर्णांक चौदा शतांश बी टी तेराशे पंचावन्न ओझरटा जावदा गोगापूर कवळीथ येथून प्रवाशांना शहादा येथे जात होती. कवळीथ ते सावखेडा दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला साईड देण्याचा नादात एस टी बस रस्त्याचा कडेला खचली. रस्त्याचे काम झाल्याने मुरुमाचा भराव टाकण्यात न आल्याने काळ्या मातीचा भरावात खचल्याने बस उलटली. बस रस्त्याच्या खाली नाल्यात खचताच प्रवाशांनी एकच आरडाओरडा सुरू केला असता कवळीथ व सावखेडा येथील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमींना बाहेर काढले. बसमध्ये चाळीसहून अधिक प्रवासी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. यात आठ प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सावखेडाहून कवळीथ गोगापूर येथील रस्ता कोट्यवधी रुपये खर्च करून तयार करण्यात आला आहे. मात्र ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून रस्ता केल्यामुळे काही महिन्यातच रस्त्याची चाळण झाली आहे. गेल्या आठवड्यापासून परिसरात पावसाने हजेरी लावली असता त्यात साईड पट्ट्या देखील भरले नसल्याने पावसामुळे काही ठिकाणी या रस्त्याच्या खाली असलेली माती रोडवर आल्याने रस्ता खचत आहे. सदरील रस्ता अरुंद केल्यामुळे बस पलटी झाल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा. दोन प्रधानमंत्री.